नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता दोहा कतारवरून. आज बनवते पालक पनीर. पालक शिजवलं आणि पनीर, हे बघा पनीर इकडे असं मिळतं, पॅकेट येतं पनीरचं मॉलमध्ये आणि फ्रेश मिळतं, पण आम्ही असं आणून ठेवतो फ्रोझनवालं की पटकन वेळेला वापरता येतं म्हणून. हे पालक घेतलं मी आता मिक्सरमधून काढून, त्यातच मी अद्रक, लसूण आणि कांदा त्यातच वाटून घेतला, उशीर होत होता म्हणून. पाहू शकता तुम्ही, मी वाटून घेतलं मिक्सरमध्ये पालक शिजलेलं आणि इकडे पनीर भिजत ठेवलेलं, गरम पाण्यामध्ये ठेवलेलं 10 मिनटं, मीठ टाकून गरम पाण्यात ठेवायचं पनीर म्हणजे सॉफ्ट राहतं. पाहू शकता तुम्ही मीठ केवढं टाकलं आहे मी. आणि पनीर असं ठेवलेलं 10 मिनटं, छान होतं, एकदम सॉफ्ट होतं. गरम पाण्यात ठेवणार ना तुम्ही. मी कधी कधी तळून घेते, पण आज मला उशीर होते म्हणून मग मी पनीर असंच यूज करणार आहे. आज तळायला टाईम नाही आहे मला. हे बघा, तेल थोडं कमी वाटलं मला म्हणून मी तेल टाकते परत. जिऱ्याची फोडणी दिली. जिरं टाकलं आहे आणि हिंग टाकला. हिंग आणि जिऱ्याची फोडणी दिली, कारण की लसूण आणि अद्रक मी वाटणातच घेतला होता ना, नाही तर कधी कधी मी ते वाटूनही घेते सगळं. आज उशीर होत होता म्हणून मग मी अशी फटाफट फटाफट बनवली. कढीपत्ता, मिरची, हिंग आणि जिऱ्याची फोडणी दिली. पाहू शकता तुम्ही, चांगली तळू द्या फोडणी. फोडणी चांगली तळली ना तर तडका छान म्हणजे टेस्ट येते भाजीला. मेन तळली पाहिजे मिरची चांगली. हे बघा, मी पालक घेतले वाटून इथे. मी टॅमॅटो नाही घातला, नाही तर मी टॅमॅटो पण घालते कधी कधी, पण टॅमॅटो घातला तर कलर चेंज होतो पालकाचा, मग मी आज टॅमॅटो नाही घातला आहे. फक्त पालक, थोडा कांदा घेतलेला नावाला आणि लसूण अद्रक त्यातच घेतलं वाटून मी आज. नाही तर मी कधी कधी पेस्ट करून घेते, मिरची, लसूण, अद्रक, थोडी कोथिंबीर यांची पेस्ट करून घेते, पण आज उशीर होत होता म्हणून मी अशी फोडणी दिली. पाहू शकता तुम्ही, तळल्या गेली मिरची चांगली. हे बघा, आता टाकूया पालक आपण त्याच्यामध्ये वाटलेलं. तळल्या गेली मिरची, मिरची कमी यूज केली मी, तुम्ही तुमच्या अंदाजाने मिरची वापरा, कारण की हे लोक तिखट कमी खातात. मीच तिखट एकटी खाते जास्ती घरात, बाकी घरातले कमी तिखट खातात म्हणून मिरची कमी यूज केली. अंदाजे मीठ घाला बस, मी दुसरं काहीच नाही घातलं याच्यामध्ये. तुमच्यासमोर आहे जे काय आहे ते. कलर बघा पालकाचा किती ग्रीन दिसतोय, चेंज नाही झाला आहे. टॅमॅटो घातला ना तर कलर चेंज होतो पालकाचा. पाहू शकता तुम्ही किती छान वाटते पालक, बघा ना.
मस्त वाटते ना पालक हिरवीगार एकदम. आणि मी आज फ्राय नाही केले पनीर, हे बघा तसेच टाकलेत. पूर्ण एक पॅकेट यूज केलं मी ते. जो पाव किलो असेल ते पाव किलोचं असेल, 200 ग्रामचं असेल. ही आहे आपली पालक पनीर रेडी. चांगली शिजू द्या. शिजेल, जेवढी शिजेल तेवढी टेस्ट येते भाजीला. हे बघा पालक किती ग्रीन वाटते बघा त्याच्यात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.